काय प्रॉब्लेम झाला आहे वगैरे ते सगळं मी दवाखान्यातनं आल्यानंतर मग तुमच्यासोबत शेअर करेल, कारण की मी आज ब्लॉग करणार नव्हते खरं तर, पण नंतर असा विचार केला की कदाचित जो प्रॉब्लेम आज मला झाला आहे तो इतर लेडीजलाही होऊ शकतो कधी, आणि आपल्याला अशा गोष्टी काही माहीत नसतात. आज मी सुद्धा खूप घाबरलेले ज्यावेळेस मला नाही का जो त्रास झाला ते बघून, म्हणून म्हणजे मला वाटलं की ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी, जेणेकरून कधी जर फ्युचरमध्ये इन केस तुम्हाला असा काही प्रॉब्लेम झाला, असा काही त्रास झाला तर तुम्ही घाबरणार नाही, थोडंसं शांत राहाल.
मी डिनर बनवले, मामा खाल्लंय.
हां,
बघूया, चल खाऊन घे.
तर चालेल.
आता आम्ही पोहे पितोय.
पोहे पितो का खातो?
कापतो.
तर आता टेरेसवरती आलेले प्यायचं पाणी सोडण्यासाठी, आणि आज थोडी तब्येत ठीक नाही आहे, घरातलं काहीच काम केलेलं नाही आहे, फक्त पिण्याचं पाणी आता सोडलं आहे आणि आता जरा बसली आहे कारण की कसतरी झाले. अद्वैत झोपला आहे, आरूच्या आज एक्झाम आहेत त्यामुळे तो गेला आहे स्कूलमध्ये आणि त्याला आणायला पण जाता येणार नाही आहे मला, कारण की मला चालायला वगैरे पण त्रास होतो आहे. आणि हे म्हटले की मग ते ऑफिसमधनं येतात ते घरी परत, आणि मग येता येता आरूला घेऊन येतो म्हटलेत. तर आता साडे अकरा होऊन गेलेत, बारा वाजत आलेत, साडेबाराला आरूची स्कूल सुटते आणि मग हे येताना घेऊन येतील त्याला. ऊन पण खूप जास्त आहे आणि काय प्रॉब्लेम झाला आहे वगैरे ते सगळं मी दवाखान्यातनं आल्यानंतर मग तुमच्यासोबत शेअर करेल, कारण की मी आज ब्लॉग करणार नव्हते खरं तर, पण नंतर असा विचार केला की कदाचित जो प्रॉब्लेम आज मला झाला आहे तो इतर लेडीजलाही होऊ शकतो कधी, आणि आपल्याला अशा गोष्टी काही माहीत नसतात. आज मी सुद्धा खूप घाबरलेले ज्यावेळेस मला नाही का जो त्रास झाला ते बघून, पण म्हटलं चला आधी दवाखान्यातनं जाऊन येऊया, आधी मलाच नीट माहिती नाही आहे नक्की काय प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मग लगेच काही सांगत नाही आहे. आता दवाखान्यातनं जाऊन आल्यानंतर ना मग जे काय असेल ते तुमच्यासोबत शेअर करेल. आणि त्यामागे फक्त हेतू एवढाच असेल की जर असा त्रास कोणत्या लेडीजला झाला तर त्या घाबरून जाणार नाही, थोडीशी त्यांना आधी कल्पना असेल जे कोणी माझा ब्लॉग बघतंय त्यांना. तर ठीक आहे, आता पाच एक मिनटं बसणार आहे इथेच आणि मग खाली जाते. अद्वैत झोपला आहे कारण की, आणि मग दवाखान्यातनं आल्यावरच मग बोलेल तुमच्यासोबत जे काय असेल ते. आणि डोळे असे होतात ते कारण की ऊन खूप आहे, म्हणजे इकडे मी सावलीत बसली आहे त्यामुळे डोळे उघडून बघता पण येत नाही आहे नीट त्या साईडला फोन धरल्यावरती. तर ठीक आहे, चला इकडे आमच्या पाण्याच्या टाक्या आहेत.
दवाखान्यातनं आल्याच्या नंतरच मग बोलू आपण. तर आता बराच वेळ झाला, म्हणजे अर्धा पाऊण तास झाला दवाखान्यात जाऊन आलो आम्ही. हे आले ऑफिसवरून आरूला घेऊन स्कूलमधनं, मग घरी आले हे डायरेक्ट, कारण की त्याला स्कूलला आणायला जायला पण मला चालताना पण भीती वाटायची आणि चालताना पण दुखत होतं खूप. तर ॲक्च्युली झालं तर काय, फर्स्ट टाईम असं काहीतरी झालं माझ्या बाबतीत की युरिनमधनं ब्लड, म्हणजे युरिनसोबत ब्लड पण पास होत होतं. तर मग थोडीशी घाबरलेले, थोडीशी म्हणण्यापेक्षा खूप जास्त घाबरलेले मी. आणि यांना पण समजत नव्हतं काय झालं नक्की, नाही का, कसं काय झालं असेल किंवा काय. तर थोडंसं टेन्शन आलेलं आणि मग डॉक्टरांना भेटून आले. खरं तर म्हणजे त्या ज्या डॉक्टर आहेत ना त्या खूप छान आहेत, म्हणजे त्यांचं बोलणं बिलणं अर्धा माणूस तिथेच बरं होतं. तर असं तर काही नाही, त्या म्हटल्या कधी कधी काय होतं युरिन इन्फेक्शन वगैरे असलं की मग म्हणजे युरिनमधनं ब्लड वगैरे जाण्याची शक्यता असते, किंवा मग ते नसेल तर मग ह्याचा स्टोनचा वगैरे प्रॉब्लेम असतो.
हा बोला. हा बोला. हा.
स्टोन पास वगैरे होत असेल तर मग ब्लड डिस्चार्ज होतं असं त्या म्हटल्यात.
कोणतं?
तर त्यातनं पण त्या म्हटल्यात की म्हणजे कसं आता सकाळी खूप जास्त प्रमाणात होत होतं असं, आणि आता जरा म्हणजे स्टेबल आहे, व्यवस्थित आहे थोडं.
म्हणजे नाही, पैसे नव्हते काय. हा हा हा.
तर मग त्या म्हटल्या जर सकाळपर्यंत फरक नाही वाटला किंवा म्हणजे नाही का तरी पण थोडं फार जातच असेल ब्लड, तर मग सोनोग्राफी सांगितली आहे.
संजय संजय संजय. अहो, त्याला आहे ना, आता तुम्हाला सांगतो, त्याच्या ते मुलीवरच ना त्याच्या ऑफिसला.
आणि टेन्शन घेण्यासारखं तसं काही नाही आहे, ज कदाचित म्हणजे किडनी स्टोन असू शकतो किंवा मग युरिन इन्फेक्शन असेल.
मी आता कमी कमी साडेचार हजार खर्च केला पैसे मी.
आणि त्यांनी औषधं वगैरे दिली आहेत, त्याने फरक पडेल म्हटल्यात त्या आता, तर बघूया.
आणि त्या पोरीला आता काय आयडी वगैरे त्याच्यावर कसं त्या मुलीला.
आणि ही गोष्ट फक्त शेअर करण्याचा उद्देश एकच की ही हे माझ्या बाबतीत पहिल्यांदाच असं काहीतरी घडलं आणि मी खूप जास्त म्हणजे घाबरलेली.
हा, मग नेशील की बसू दे तिला. अरे, येतील की बसेल हो.
मी मम्मीला वगैरे पण फोन करून सांगितलं की मला असं असं झालं आहे वगैरे, आणि मी एक व्हिडिओ वगैरे पण लगेच मग पाहिला.
ठीक आहे, चालेल, मग उद्या बसून जाऊ त्याला.
आपलं कसं होतं की थोडंसं नाही का काहीतरी वेगळं वाटलं की मग आपण लगेच यूट्यूबवरती सर्च करतो.
नाही नाही नाही, बसवतो मला माहिती आहे. हम्म.
आणि हल्ली हल्ली म्हणजे ह्याचं प्रमाण खूप वाढलं आहे की सोशल मीडियावरती नाही का ह्या सगळ्या गोष्टी लगेच कळतात पण की बाबा काय प्रॉब्लेम आहे.
करा तुम्ही काय ठीक आहे, चालेल, बघतो मी. हां बोला.
ही एक चांगली गोष्ट आहे म्हणा, त्या माध्यमातून आपल्याला समजतात काही गोष्टी.
काय बोलले? ते बघू ना, उद्याला मी बघतो पहिलं, मग नंतर तुम्हाला सांगतो तसं.
तर हे फोनवर बोलतात ते फार आवाज येतो आहे. आणि तर त्याच्यावरती मग मी सर्च वगैरे केलं तर तिथे म्हणजे सांगितलेलं असं की एवढं काही नाही, युरिन इन्फेक्शन असू शकतं किंवा किडनी स्टोन्स असू शकतं, मग त्याही पुढे जाऊन मग ह्याच्या गाठी वगैरे असू शकतात रक्ताच्या, तर असं सांगितलेलं.
प- मी सांगितलं तिकडे संध्या द्यायला, तिकडे ठेवलं. झालं ना वर्ष तेवढं मी करतो फोन त्याला. हा, मी त्यांना म्हणलो माझ्याकडे कॅश आहे, तुम्ही मला उद्या देतो मी त्यांना हजार रुपये द्या, बोलले ठीक आहे बोलले.
पण मॅडम म्हटलं तसं काही नाही आहे एवढं, पण पोटात जास्त दुखतं आहे, त्यामुळे मग त्या म्हटल्यात की उद्यापर्यंत जर फरक नाही पडला तर सोनोग्राफी करून घेऊया आणि काही उचलायला वगैरे नाही सांगितले आणि थोडंसं म्हणजे आरामात सगळ्या गोष्टी सांगितल्या ते.
ठीक आहे. नाही दिलं तर मला सांगा, नाही तर मग मी उद्या ऑफिसमध्ये येणार ना, ऑनलाईन करतो पेमेंट तुम्हाला. ते ते बघतो सर, ते बघतो मी त्यांना. अरे बाप, तिकडे काय करणार ते काम करा, म्हणजे का माहिती का, माझ्या तेवढा खर्च झाला, ते अर्धा तुम्ही तेवढा खर्च करतो, काय माझा खर्च आहे का नाही?
तर ठीक आहे, तेच म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया, कारण की नाही का ही गोष्ट प्रत्येकाला समजणं गरजेचं आहे.
आता वहिनीला त्याला दहा बारा हजार रुपये गेले, असं आहे आहे का नाही?
आता हेच जर कोणीतरी मी ज्यांचे ज्यांचे ब्लॉग बघते जर त्यांच्या बाबतीत कधी असं काही झालं असतं आणि त्यांनी शेअर केलं असतं तर मग मी आज घाबरले नसते.
आता परत तुम्हाला जाऊन रविवार कसं होईल, काय चार हजार रुपये.
आणि म्हणून म्हणजे मला वाटलं की ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी, जेणेकरून कधी जर फ्युचरमध्ये इन केस तुम्हाला असा काही प्रॉब्लेम झाला, असा काही त्रास झाला तर तुम्ही घाबरणार नाही, थोडंसं शांत राहाल.
आता मी काय काम सांगितलं, तुम्ही विचार करा, तुम्ही सांगितलं काय
आज मी सकाळी खूप जास्त हायपर झालेले, यांच्यावर सुद्धा चिडलेले. हे मला म्हटले मी हाफ डे जाऊन लगेच येतो. मी म्हटलं मला नक्की काय झालं ते माहीत नाही, तुम्ही ऑफिसला निघालेच कसे, असं ह्याच्यावरनं नाही का मग थोडंसं आमच्या म्हणजे मीच खूप चिडले होते. तर ह्यांनी मला समजावलं की अरे काही नसणार आहे एवढं, नॉर्मल असेल तर जास्त टेन्शन घेऊ नको, आपण जाऊन बघू वगैरे नाही का असं. पण ते साडेबारा वाजता मग आरूला स्कूलमधून घेऊन मग ते आले लगेच, कारण की मी दोन तीन वेळा फोन केला परत की माझं खूप पोट दुखतंय असं तसं, तर मग आले. तर ठीक आहे, आता स्वयंपाक काही केला नव्हता मी, तर झालं असं की गॅस संपलेला आमचा आणि गॅसवाले काका आहेत ते उद्या येणार होते असं त्यांनी सांगितलेलं, पण मग आले ते नशिबाने आज सकाळी काहीतरी दहा साडेदहाच्या दरम्यान आले. आज आरूला बिस्किटच दिलेलं मग डब्याला आणि दूध पिऊन मग गेला होता तो पण. यांनी टिफिन वगैरे नव्हता नेला आणि मी पण नाश्ता नव्हता केला. रात्री पण मग जेवणाची खूप म्हणजे आबाळच झाली. तर असो, गॅस आला मग नंतर ना ताकद नव्हती माझ्यामध्ये जरासुद्धा की मी उठून काहीतरी बनवेल, तरीसुद्धा मी कशी तरी डाळ खिचडीचा कुकर लावला. आणि कसं होतं आधीच ते आजारी असल्यावरती आधीच तोंडाला चव नसते आणि मग त्यातनं मग ते खाऊशीच वाटत नव्हतं. मग यांनी आता येताना मग समोसा आणि कचोरी घेतली, मग ते खाल्लं आहे मी आणि यांनी डाळ खिचडी वगैरे खाल्ली, मुलांनी पण खाल्ली. तर ठीक आहे, आता जरा म्हटलं आराम करावा. हे पण मला म्हटलं आता गोळ्या खाल्ल्या ते तर आधी झोप. मी म्हटलं आधी मला सांगू दे काय नक्की झालेलं. तर ह्यांचं म्हणणं होतं तू आधी आराम कर, उठल्यावरती मग नंतर न सांग, कारण की थोडंसं तुला बरं वाटू दे. पण आता मी ठीक आहे, पण आत्ता तुम्ही बघितलं मी पाया हलवला, पण म्हणजे थोडीशी मुवमेंट केली ना की पोटामध्ये दुखते असं होतं आहे. तर ठीक आहे, असो, चला आता थोडा वेळ आराम करते आणि मग परत भेटते.
तुम्हाला तुम्ही हे कधी नाही बघले.
अरे आवाज कमी ठेवा आरू, बारीक.
आता आम्ही पोहे पितोय,
पोहे पितो का खातो?
कापतो.
तर पोहे केलेत आता आणि चहा करायचा, पण पहिला अर्धा लिटर दूध तापायला ठेवलं ते खराब झालं, दुसरं ठेवलं ते पण खराब झालं, आता तिसरं पॅकेट ठेवलंय. आता बघूया त्याचं काय होतंय, जर व्यवस्थित राहिलं तर मग चहा, नाही तर मग कोरा चहा ना, Black tea.
Black tea. हम्म.
तर चला पोहे खाऊन घेते मस्त गरम गरम आणि मग झोपते. आता जेवण वगैरे झाले, हे गेलेत आदूला झोपवायला. आरू आणि प्रदीप जेवतोय. प्रदीप मागाशी आला, काळूबाईचा प्रसाद घेऊन आलेला तो. तर काळूबाईला जाता नाही आलं, पण घरपोच प्रसाद मिळालाय. हो ना आरू, तू खाल्ला ना बाप्पाचा प्रसाद, आवडला का तुला? आता कोण विनर होणार आहे?
मामा नाही, मी मी विनर होणार, मामा हरणार.
हां
बघूया, चल खाऊन घे.
तर चालेल, चला मग आजचा हा छोटासा ब्लॉग.
मम्मी, भात तिखट एवढं का बनवला?
तिखट नाहीये, तुला सगळं तिखट लागते. पाणी खाली ठेव, पाणी नाही प्यायचं सारखं, मग तिखट नाही लागत.
तिखटच लागते.
ऑमलेट खा.
सांगून टाका, हा आरू हारलाय.
आरू आऊट आहे.
आरू आउट आहे.
आरूची भाकरी पण नाही संपली अजून, भाकरी साईडला ताटात आहे आणि भात पण आहे ना. आरू
इकडे भाकरी
भाकरी खा की.
जाऊ दे, ते काय म्हणते बघ ते लोक.
<laughs>
मी ते पाय
आरू स्ट्रॉंग बॉय नाही, गुड बॉय पण नाही.
अरे रे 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 रे,
बघ बॉडी आरूची <laughs>
आयुष्य
बस बस हाय
आहे का म्हणून अशी कोणाची.
असं थोडीच
माझी बॉडी.
<laughs>
दादू दिसत होती माझ्याकडे, दादू ही माझ्याकडे.
हम्म, जादूने संपव तेवढा भात.
भात संपव, भात संपव.
चालेल, चला मग आजचा ब्लॉग इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील.
तिखट लागते.
तिखट नाही आता मार खातो.
तोपर्यंत बाय.
मी.